नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, तूळ राशीचे पंधरा ते एकतीस ऑगस्ट दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल, हा काळ कसे असतील हे दिवस तूळ राशीच्या लोकांसाठी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची तुळा राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. तूळ राशीच्या लोकांसाठी पंधरा ते एकतीस ऑगस्ट हा काळ खूप महत्त्वाचा, संतुलन शिकवणारा आणि जीवनात काही निर्णायक बदल घडवून आणणारा असेल. तुमच्या राशीचा अधिपती शुक्र या काळात प्रभावी स्थितीत राहून आकर्षण शक्ती, सौंदर्य, प्रेम आणि आर्थिक संधी वाढवेल. शनी पाचव्या भावात असल्याने मेहनतीने केलेल्या प्रयत्नांना चांगलं यश मिळेल, परंतु थोडा विलंब होऊ शकतो. गुरु सातव्या भावात असल्यामुळे नातेसंबंध, भागीदारी आणि कौटुंबिक निर्णय अधिक स्थिर होतील. मंगळ अकराव्या भावात ऊर्जा देईल, ज्यामुळे नवीन लोकांशी संपर्क वाढेल आणि तुम्हाला चांगले सहकारी, मित्र किंवा मदतनीस मिळतील. करिअरच्या दृष्टीने हा काळ तूळ राशीच्या जातकांसाठी सकारात्मक आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन जबाबदाऱ्या, प्रोजेक्ट्स आणि वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. अठरा ते चोवीस ऑगस्ट दरम्यान महत्त्वाची मीटिंग, इंटरव्ह्यू किंवा कामाच्या ठिकाणी प्रगती घडू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ भागीदारीतून नफा मिळवण्याचा आहे. विशेषतः एकवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान नवे करार, गुंतवणूक किंवा मोठी डील निश्चित होण्याची शक्यता आहे. आर्टिस्ट, मीडिया, फॅशन किंवा क्रिएटिव्ह क्षेत्रात असणाऱ्यांना प्रसिद्धी, मान्यता आणि नवा प्लॅटफॉर्म मिळू शकतो. आर्थिक बाबतीत या काळात धनलाभ होईल. जुनी गुंतवणूक, कर्जाची परतफेड किंवा अचानक मिळणारे पैसे तुम्हाला आनंद देतील, मात्र खर्चही काही प्रमाणात वाढतील. विशेषतः सौंदर्य, आलिशान वस्तू आणि कुटुंबातील गरजांवर पंचवीस ऑगस्ट नंतर पैशाबाबत विचारपूर्वक निर्णय घेणं गरजेचं आहे. एकूणच आर्थिक स्थिती स्थिर होईल, पण बच बचतीवर लक्ष केंद्रित केलं तर पुढे चांगले फळं मिळतील. नातेसंबंधाच्या बाबतीत हा काळ अत्यंत उत्साहवर्धक आहे. विवाहितांसाठी घरात सौहार्द, प्रेम आणि जोडीदाराचा पाठिंबा वाढेल. काहींना एकत्र प्रवास किंवा कौटुंबिक कार्यक्रमात आनंद मिळेल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. वीस ते एकोणतीस ऑगस्ट दरम्यान नात्यात नवा टप्पा येईल. काहींना लग्नाची चर्चा होईल. एकटे असणाऱ्यांसाठी नवा संबंध सुरू होईल. आरोग्याच्या दृष्टीने तूळ राशीच्या लोकांनी एकवीस ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान विशेष काळजी घ्यावी. ताण, डोळ्याचे त्रास किंवा त्वचेचे समस्यांमुळे त्रास होऊ शकतो. विश्रांती, संतुलित आहार आणि पुरेसे पाणी पिणं आवश्यक आहे. ध्यानधारणा आणि योग याचा सराव मनशांतीसाठी उपयोगी ठरेल. या काळात काही अनपेक्षित घटना घडू शकतात. जुन्या मैत्रीत नवी ऊर्जा येईल. एखादं महत्त्वाचं ध्येय पूर्ण होईल किंवा समाजात मान सन्मान वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभ आहे. स्पर्धा परीक्षा, उच्च शिक्षण किंवा परदेशी संधी यामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुम्ही उपाय करू शकता. दर शुक्रवारी देवी लक्ष्मीला पांढरे फूल किंवा पांढरी मिठाई अर्पण करा आणि ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करा. तूळ राशीच्या लोकांसाठी पंधरा ते एकतीस ऑगस्ट हा काळ तुमच्यासाठी आनंद, प्रगती आणि नवे नातेसंबंध घेऊन येणार आहे, यश घेऊन येणार आहे. हा काळ तुमचे जीवन बदलण्याची क्षमता ठेवतो. संयम, बुद्धी आणि आकर्षक व्यक्तिमत्व वापरून तुम्ही या काळात जास्तीत जास्त फायदा घेऊ शकतात. हे होते तूळ राशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.